सोलापुरातील शेठ सखाराम नेमचंद रसशाळेचा औषध उत्पादन परवाना राज्याच्या अन्न आणि औषध प्रशासनानं साठ दिवसांसाठी निलंबित केला.
याबाबत अधिक माहिती अशी, अक्कलकोट रोड एम I D सीतील शेठ सखाराम नेमचंद रसशाळा इथं काही औषधं ही शासनाच्या परवानगीशिवाय उत्पादित केली जातात आणि त्यांची विक्री होत आहे. या विनापरवाना औषधांचं उत्पादन आणि विक्रीतून संबंधित कंपनीचे अध्यक्ष अरविंद दोशी आणि सहसचिव डॉक्टर आदर्श मेहता यांनी कंपनीसाठी बेकायदेशीरपणे आर्थिक फायदा करून घेतलेला आहे. वास्तविक पाहता या कंपनीचं दैनंदिन कामकाज हे सहसचिव डॉक्टर आदर्श मेहता हे पाहत होते आणि त्यांच्या सूचनेनुसारच डायबेटिक पॅक आणि स्पेशल शिकेकाई वगैरे औषधं विनापरवाना बेकायदेशीररित्या उत्पादित करून त्यांची विक्री करून नागरिकांच्या जीविताशी खेळ केलेला आहे. डॉक्टर आदर्श मेहता हे या बेकायदेशीर कृत्यामध्ये सहभागी होते. त्यांचा नागरिकांच्या जीविताशी खेळण्याचा गैरप्रकार हा निश्चितच निंदनीय आणि दंडनीय अपराध आहे. परंतु या कंपनीचं संचालक मंडळ हे प्रतिष्ठित आणि आर्थिकदृष्ट्या बलाढ्य असल्यानं त्यांच्यावर अन्न व औषध प्रशासन विभाग तसंच पोलीस कोणतीही फौजदारी कारवाई करत नाहीत. या संदर्भात आपल्या पत्नी डॉक्टर प्रज्ञा कुलकर्णी यांनी अन्न व औषध प्रशासन विभाग यांच्याकडे तक्रार केली होती. त्यानंतर अन्न व औषध प्रशासन विभागानं कंपनीचं उत्पादन जुलै दोन हजार चोवीस ते सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये बावन्न दिवसांसाठी बंद करण्याचे आदेश दिलेले होते. त्यानंतर देखील या कंपनीनं बेकायदेशीररित्या औषधांचं उत्पादन आणि विक्री चालूच ठेवल्यानं अन्न व औषध प्रशासन विभागानं पुन्हा एकदा या कंपनीचा उत्पादन परवाना पंचवीस मे दोन हजार पंचवीस ते तेवीस जुलै दोन हजार पंचवीस या साठ दिवसांच्या कालावधीसाठी निलंबित केला आहे. मात्र ही कारवाई पुरेशी नाही. पोलिसांनी आणि अन्न व औषध प्रशासन विभागानं कंपनी तसंच सहसचिव डॉक्टर आदर्श मेहता यांच्यावर विनापरवाना औषध उत्पादन आणि विक्री करून नागरिकांच्या जीविताशी खेळून गुन्हा केल्याबाबत फौजदारी दाखल करावी अशी मागणी प्रांजल कुलकर्णी यांनी पत्रकार परिषदेत केली.
डॉक्टर प्रज्ञा कुलकर्णी यांनी अन्न औषध प्रशासन विभाग यांना सोलापुरातील एक औषध कंपनीमध्ये बेकायदेशीरपणे उत्पादन परवाना नसताना काही औषधे बनवतात याबाबत तक्रार केली होती. त्या अनुषंगाने अन्न औषध प्रशासन विभागाने चौकशी करून कारवाई केली आणि त्यांचा उत्पादन परवाना साठ दिवसांसाठी निलंबित केला.
आमची मागणी आहे की ही कारवाई पुरेशी नसून त्यात असलेल्या ड्रग अँड कॉस्मेटिक ॲक्टमधील तरतुदीनुसार संबंधितांवर फौजदारी कारवाई देखील झाली.